पत्रकारांनी पत्रकारिता वाचवण्यासाठी आम्हा पत्रकारांचे योगदान काय असणार? प्रकट मुलाखत प्रसन्न जोशी विचारताना. दैनिक देश उन्नतीचे संपादक प्रकाश पोहरे आणि ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांची प्रकट मुलाखत पहा नारिशक्ती न्यूज चॅनलवर.
कुणाची नाहीये त्यांना तुम्ही डबल ढोलकी म्हणता. अशा काळात का पत्रकारिता करावी तरी कशी? तुम्हाला जर का कोणी एखाद्या पक्षाचं म्हणत असेल, आरत्या ओवाळणारे गोदी मीडियावाले म्हणत असेल, तर भाऊ तोरसेकरांचं काय उत्तर असेल?
नाही, आता यातल्या बऱ्याच लोकांनी माझा जागता पहारा म्हणून ब्लॉग आहे, त्याच्यावर मी जवळजवळ दोन हजार अकरापासून लिहिलेले लेख आहे. त्याच्यावर दोन हजार चौदामध्ये युती तुटली, त्यानंतर जवळजवळ अकरा महिने मी भाजपला उभं आडवं झोडपून काढलेलं आहे. ते किती लोकांनी वाचलंय? किती लोकांनी वाचलंय? आत्ताचं बघतात, मागचं पुढचं माहितीच नाही. आणि त्याच्या खाली हा शिवसैनिक, आता प्रसन्न पण बोलला ना, तुम्हाला काही लोक शिवसैनिक म्हणतात, त्या ब्लॉग खालच्या रिॲक्शन वाचा. मी शिवसैनिक कसा आहे? मी शिवसैनिक नव्हतो, मी भाजपवाला नाही, मी पत्रकार आहे. आणि त्यामुळे मला जेवढं बरोबर वाटेल तेवढं आजच्या पत्रकारितेचा प्रॉब्लेम समजून घ्या. आणि हा प्रॉब्लेम जवळजवळ मला वाटते चाळीस वर्षापूर्वी एका व्यंगकाव्यामध्ये एका हिंदी कवीने मांडलेला होता. चकल्लस नावाचा एक मुंबईत कार्यक्रम व्हायचा. मुंबईच्या एम डी कॉलेजमधले एक प्रोफेसर चेतन हिंदीचे होते, ते तो कार्यक्रम भरवायचे आणि होळीला ते देशभरच्या व्यंगकाव्य व्यंगलेखन करणाऱ्यांना बोलवायचे. त्याच्यामध्ये मला एक व्यंग कवीने लिहिलेल्या ओळी अजूनही पक्क्या स्मरणात आहेत. तुम्हाला माहिती आहे की आता क-, फार कमी झालं, पण पूर्वी S T stand, railway station तिकडे ते उभं राहिलं की दहा पैशाचं नाणं टाकलं की वजन यायचं, बरोबर आहे? तर त्या वजनाबरोबर त्याच्यावर एक काहीतरी भविष्य असायचं.
तोरसेकरांनी तो घेऊन मी पोहरेंकडे जातो. पोहरेजी आता जे ते म्हणत होते की आपणच रद्दी तयार करत असू तर किंमत हक्काने कशी काय मागणार? आणि मला तुमच्यासाठी तुम्ही असे संपादक माहिती आहे की ज्यांनी स्वतःची किंमत इतरांनी कमी केली असताना वाढवली. त्यामुळे मला सांगा, पत्रकार तरी काय करणार जर का बाहेर सगळं रद्दीच चालत असेल, रोज कोणी उठतंय काहीतरी प्रतिक्रिया देतंय आणि त्यासुद्धा भाषा तुला ठोकून काढतो, कोणी म्हणतं की आम्हाला उलट्या देतात तुमच्या बाजूला बसल्याने, आता सगळीकडे उलट्या ठोकून काढतो हीच भाषा असेल तर पत्रकार म्हणतात आम्हाला तेच छापावं लागतं किंवा दाखवावं लागतं. त्यामुळे रद्दीच्या काळात सुमारांची सद्दी आणि सद्दीमुळे ती रद्दी, असं हे दुर्दैवी दुष्टचक्र आहे का? मग पत्रकारांनी करावं तरी काय?
नाही प्रसन्न, मी तुला एका ठिकाणी इथे करेक्ट करतो की गोष्ट अशी आहे की हे मालकाने खरं म्हटलं म्हणजे जो संपादक असतो, मुख्य संपादक, त्यांनी ठरवायचं असतं. गोष्ट कशी आहे माहिती आहे का, मी तुला एक सांगतो, मी स्वतःला कधीच पेपरचा मालक समजलो नाही. भाऊनी जसा विषय काढला, पेपरचा खरा मालक कोण आहे? हो, जो पेपर तो सहा रुपये देऊन विकत घेतो तो मालक आहे. आपण तर फॅसिलिटर आहोत फक्त.
हा दृष्टिकोन ठेवून मी नेहमी सातत्याने काम करत राहिलो. गोष्ट कशी आहे माहिती आहे का की त्या पेपर गुळगुळीत आहे, इम्पोर्टेड आहे, की त्या बातमीमध्ये दम आहे याच्यावर लोक ती पेपर विकत घेत असतात. मी माझ्या आयुष्यामध्ये अजून एकही किलो इम्पोर्टेड कागद विकत घेतलेला नाही, कारण मला माहिती आहे की वर्तमानपत्राचं लाईफ जे आहे ते दहा मिनिटं आहे. दहा मिनिटासाठी मी मग माझ्या देशाचा डॉलर कशाला वाया गमावू? बातमीत दम पाहिजे हो. त्या पेपरामध्ये काय तो इंडियनमध्ये आहे की कसा आहे त्याच्यात मतलब नाही, लेखात दम पाहिजे. आजच्या घडीला परिस्थिती अशी आहे की जे लेख कुणीही छापू शकत नाही, कोणाची हिंमत नाही, ते लेख फक्त आणि फक्त देशोन्नतीतच छापले जातात, दुसरे कोणी छापायचे नाही. तुम्हाला गंमत सांगतो, माझ्याकडे एक दिवस त्याचा फोन आला चिडून, ज्ञानेश महारावचा. अरे काय पोरे काय लावलंय, अरे पगार मालकाचा खातून काम तुझं करतो, म्हटलं झालंय काय तुला? अरे ते म्हणे मी माझा लेख तुझ्याकडे छापल्या गेला आणि सकाळपासून नुसते शंभर दीडशे फोनच घेतोय, माझं काम राहिलं बाजूला, मेहरबानी करून माझा नंबर छापू नकोस. मी म्हटलं माझा तत्व आहे की ज्याचं ट्रॅफिक तो सांभाळेल, विचार तुझा आणि तुझ्या प्रश्नाची उत्तर मी संपादक म्हणून मी देऊ का, असं मला चालत नाही. माझा पिंड आहे, माझं धोरण आहे की ज्याचे विचार तो त्याच्या संदर्भामध्ये हे करेल. आणि आमच्याकडे हे ठरवलेलं आहे की ज्याचा लेख असेल त्याचा नंबर छापल्याच जातो. मला भरतकुमार राऊतांचा एक दिवस फोन आला, ते त्यांची तक्रार की मला नंबर छापू नको, पण मला लोक खूप परेशान. म्हणजे मग तुमच्या पेपरमध्ये आहे काय, तुमच्या पेपरमध्ये एवढं काय आहे की माझ्या पेपरमध्ये मी छापतो तर मला एक फोन येत नाही, इतरही पेपरमध्ये मी छापत आलो. सकाळचे संपादक आपले, त्यांचा एक दिवस माझ्याकडे फोन आला, ते म्हणे तुमच्याकडे एवढं काय आहे की एवढे तुमच्या याच्यामध्ये लेख छापला की एवढे कॉल येतात. मी म्हटलं साधा आणि सरळ आहे, मी माझा वाचक विकत घेतलेला नाही आहे, माझ्या वाचकाने माझा पेपर विकत घेतला आहे. कारण आम्ही कधीही स्कीम काढून पेपर विकला नाही की पेपर घ्या आमचा दोनशे रुपयामध्ये पेपर घ्या, वर्षभर पेपर घ्या, त्याच्यासोबत आम्ही तुम्हाला एडिडासचा जुता देतो किंवा अजून काय छमक देतो, टमुक देतो. आमची मी इतका मगरूर आहे की तुला माझा विचार पटत असेल तर झटकन माझा पेपर विकत घे, मी तुझ्याकडे येणार नाही. तुम्हाला माहिती आहे का, देशोन्नती हा एकमेव पेपर आहे ज्यामध्ये सर्क्युलेशन मॅनेजर नाही, रिकव्हरी मॅनेजर नाही. कारण आम्ही चार महिन्याचं डिपॉझिट पहिले घेतो, नंतर त्याला म्हणतो तुला पेपर पाहिजे असेल तर पेपर घे, नाही तर जा खड्ड्यात.
Preview.